नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचं दादांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Bhvana collection. या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांना धन्यवाद त्यासाठी की कारण काल आपले 200 सबस्क्राईब पूर्ण झाले, यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत आणि तुम्ही छान आणि सुंदर अशा कमेंट करत आहात, त्यासाठी देखील सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अतिशय सुंदर आणि छान असा आजचा व्हिडिओ असणार आहे. तुमच्याबरोबर थोडंसं कलेक्शन आणि थोडासा माहितीपूर्ण देखील व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. तर जो मी एक व्हिडिओ बनवला होता puja&ऋतू ब्लॉगचा, त्या व्हिडिओला देखील भरपूर प्रमाणात viwes आलेले आहेत. त्यासाठी सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. कारण ज्याच्याकडून घेण्यासारखं आहे, ज्याच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे, त्यासाठी माणसांना अवश्य घेत जावं. मग ते कोणीही लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येकाकडून काहीतरी घेऊन शिकण्याची ज्याची उमेद असते, करण्याची काहीतरी तयारी असते, त्या माणसानं अवश्य दुसऱ्याकडून काहीतरी शिकून पुढे जावं लागतं. आणि विशेष म्हणजे सांगते, कोणीही असं जन्मताच कोणीही शिकत नाही, कोणीही कोणाचं काहीतरी बघून काहीतरी शिकतं, कोणीही कोणाची तरी प्रेरणा घेऊन पुढे जात असतं. तसंच आमच्यासारखे छोटे मोठे जण प्रत्येकजण एकमेकाचा आदर्श घेऊन, एकमेकाची प्रेरणा घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतं. तर आपल्या चॅनलवर मी तुम्हाला नेहमीच नवीन नवीन आणि छान आणि सुंदर असं कलेक्शन तर दाखवतच असते, त्याचबरोबर तुम्हाला माहितीपूर्ण आणि छान असे उपयोगी व्हिडिओ देखील सांगत अतिशय छान आणि सुंदर असे माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. तर सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलं, प्रतिसाद दिला, त्यासाठी सगळ्यांच्या मनापासून पुन्हा एकदा आभार मानते. आणि असंच नवनवीन तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपल्या चॅनलची लिंक पाठवा. सुंदर असं आणि छान असं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत देखील तुम्हाला ज्या माझ्याकडं काही बिझनेसच्या बाबतीत आयडिया असतील त्या देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर ऑफलाईन तर मी घेतेच, परंतु ऑनलाईन लाईव्हमार्फत देखील तुम्हाला कधी कधी मी कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. विशेषतः डेलीच लाईव्ह घेण्याचा माझा प्रयत्न चालूच राहणार आहे, परंतु थोडे दिवस गॅपनंतर मी लाईव्ह चालू करणार आहे. कारण बऱ्याच जणी म्हटल्या की ताई तुम्ही आधी व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. म्हटलं ठीक आहे, चला व्हिडिओ बनवूया. व्हिडिओमार्फत झाल्यानंतर परत तुम्ही लाईव्ह घ्या, असं बऱ्याच जणांची इच्छा आहे. कारण चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्ही लाईव्ह चालू करा, असं बऱ्याच मैत्रिणीची इच्छा आहे. तर मला वाटतं ती इच्छा तुम्ही देखील पूर्ण कराल, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं, जास्तीत जास्त मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर नवीन तुम्हाला डेली नवीन कलेक्शन तुम्हाला लाईव्हद्वारे नक्कीच पाहायला भेटेल, हे मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर <clears throat> दुसरा विषय आहे तो म्हणजे ब्लाऊज पीसचा कालचा जो मी व्हिडिओ टाकला तो पण बऱ्याच जणांना आवडला. ज्या आयडिया सांगितल्या, ज्या कल्पना सांगितल्या त्या पण खूप मैत्रिणींना आवडल्या आणि त्या अंमलात पण आणल्या बऱ्याच जणींना, त्याचा लगेच उपयोग पण केला. तसंच तुम्हीही करा, कारण जर तुमच्याकडं कस्टमर बेस असेल तर नक्कीच करा. एक नाही तर उद्या 2 दिवसांनी, 2 नाही दिवसांनी नाही तर 4 दिवसांनी कस्टमर तुमच्याकडे येईल. वेगवेगळ्या आयडिया, आपण जे काम करतो त्याच्यात सातत्य असणं गरजेचं असतं. जर सातत्य नसेल तर त्या कामाची पोचपावती आपल्याला भेटणार नाही. कुठलंही काम घ्या, ज्यावेळेस तुम्ही कंटिन्युअसली करत जाणार त्याच वेळेस तुम्हाला त्या कामामध्ये सातत्य भेटत जात असतं. जर तुम्ही त्या कामामध्ये धरसोड केली तर तुम्हाला भेटत नाही. आणि एक काम करत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये अनेक आयडिया, अनेक कल्पना त्या करत असताना तुम्हाला भेटत असतात. तशा वेगवेगळ्या कल्पना तुम्हाला भेटतच जात असतात. तर कालचा व्हिडिओ, परवाचा व्हिडिओ तुम्ही सगळेजण नक्की बघा. खूप सुंदर आणि छान अशा माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला बनवलेलाच आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ज्या कल्पना आहेत त्या पण मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अतिशय सुंदर आणि छान अशी साडी, जे खूप सुंदर आहे. सिमर ब्रासो थोडंसं त्याचं फॅब्रिक जाणार आहे. सुंदर अशी साडी आहे, अतिशय सुंदर अशी साडी आहे. साडीला टसल्स आहेत. पुन्हा एकदा ही रिस्टॉक केलेली अतिशय सुंदर अशी साडी आहे. स्टार ट्रेंड साडीला फ्लावर प्रिंटची डिझाईन देण्यात आलेली आहे. सुंदर फॅब्रिक आहे. स्टार ट्रेंड साडी पूर्णतः अशीच भरीव तुम्हाला दिसणार आहे. कुठेही साडीला हे नाही आहे, संपूर्ण साडी अशीच आहे. आणि सुंदर असा याचा ब्लाऊज पीस जाणार आहे. सुंदर असं ब्ल्यू कलरचं कलेक्शन मी दाखवलेला हा साडीचा जाणार आहे. थोडासा ब्ल्यूश ग्रीश ग्रे कलर आहे. साडी अतिशय सुंदर आहे. सिमर फॅब्रिक आहे. चापून चोपून बसणारी साडी आहे. त्यानंतरचा हा आहे तो मरून कलर आहे. अतिशय सुंदर आणि छान असा मरून कलर. जो कलर आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये मी बुकिंग नंबर दिलेला आहे. तुम्ही बरेच जण काय करतात, कमेंटमध्ये म्हणतात मला हे फॅब्रिक हवं आहे, ते हवं आहे, परंतु तुम्ही काय करत जावा, मी या ठिकाणी बुकिंग नंबर मेन्शन केलेलाच आहे. त्या बुकिंग नंबरवर फक्त तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करत जावा की ही साडी हवी आहे किंवा हे जे काही तुम्हाला हवे असेल. आता बरेच जणांना परवाचे ब्लाऊज पीस दाखवलेले बऱ्याच मैत्रिणींना आवडलेत, बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट देखील केलेली आहे. तुम्ही काय करा, फक्त मला बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा, जेणेकरून तुम्हाला डिटेल्स माहितीही मिळेल आणि तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते पण कन्फ्यूज तुमचंही दूर होईल. कारण आपण कमेंटमध्ये सांगू शकत नाही ना तुम्हाला काय पाहिजे किंवा कुठलं पाहिजे. आता एखादा फोटो असेल तर मी लगेच कमेंटमध्ये नाही टाकू शकत. त्यासाठी तुम्ही मला फक्त व्हॉट्सअपला मेसेज करत जावा, जेणेकरून नवीन कलेक्शन असतं, त्याचबरोबर डेली व्हॉट्सअपला देखील नवीन नवीन साडीचं स्टेटस असतं ते देखील तुम्हाला पाहायला भेटते आणि बुकिंग करायला पण सोपं जातं. तर हा आहे सुंदर आणि छान असा मेहंदी ग्रीन कलर. सुंदर असे टसल्स आहेत. साडी एकदम चापून चोपून बसणारी आणि सुंदर आणि छान अशी शाईन देणारी साडी आहे. हलकी फुलकी आहे, वेअर करू शकता. समर कलेक्शन म्हटलं तरी सुंदर आहे. ऑफर म्हणजे घातल्यानंतर खूप सुंदर अशी लुक देणारी ही साडी आहे. छान आणि सुंदर असा ग्रे कलर.
त्यानंतरचा हा आहे थोडासा स्काय चिंतामणी कलर म्हणता येईल. मग असा मी दाखवलेला थोडासा नेव्ही ब्ल्यू डार्क होता आणि हा थोडासा वेगळा आहे. दोन्हीमधले कलर्स बघून घ्या, दोन्हीचं कलर वेगवेगळे आहेत. हा थोडा डार्किश आहे, हा थोडासा लाईट ब्ल्यू म्हणता येईल, अशा प्रकारचा कलर आहे. तर हे कलर आणि ह्या साड्या आहेत. या साडीची प्राइस जाणार आहे 500 फ्री शिपिंगमध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडी एकदम सुंदर आहे, घातल्यानंतर साडी म्हणजे न खराब होता डेली यूज तुम्ही वॉश करू शकता, अशा प्रकारची साडी आहे. त्याचबरोबर साडीची निगा आणि काळजी कशी घ्यायची यावर देखील मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. साड्याच खरेदी न करता त्याची काळजी देखील घेणं कितपत महत्त्वाचं असतं आणि काय असतं हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, ही जी मी वेअर केलेली साडी आहे तर मला वाटतं जवळजवळ ह्या साडीला 4-5 वर्ष झाले असणार आहेत. कॉटन साडी आहे, बऱ्याच वेळेस वॉश केलेली आहे, एकदम सुंदर. माझ्या शॉपमधली ही साडी आहे, बऱ्याच वेळेस ही साडी वॉश केलेली आहे, परंतु आणखीन ह्या साडीला मी एकदाही प्रेस केलेली नाही. खूप वेळेस ही साडी मी सतत घालण्यात येते. ही माझ्याकडून साडी, या साडीचा अजिबात कलर देखील उडवला नाही. का तर मी याची जी काळजी घेतली त्यामुळे ही साडी आजपर्यंत तशी राहिली. नाहीतर कॉटनच्या साड्या सहसा अशा टिकत नाहीत किंवा राहत नाहीत, लगेच तुम्हाला खराब धुरकट दिसतात. परंतु फॅब्रिक पण छान होतं, रेट पण साडीचा त्या मानाने छान होता. 4-5 वर्षाखालची साडी म्हणलं तर तुम्ही ओळखू शकाल ह्या साडीची म्हणजे क्वालिटी कशी असेल आणि काय असेल. अतिशय सुंदर ही साडी आहे, परंतु त्याची काळजी आणि निगा कशी घेतली हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की साडींची काळजी वगैरे कशी घ्यायची हे सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर आज मी पोस्टमध्ये तुम्हाला काही साड्यांची post टाकते, जेणेकरून त्या साड्या तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बुकिंग करू शकतात. खूप सुंदर साड्या आहेत त्या, नवीन निघाल्या डायमंड वर्कच्या साड्या आहेत. त्याचं पार्सल एक 2-4 दिवसामध्ये येईल. ती साडी अतिशय सुंदर आहे, नवीन आहे, शायनिंग आहे. बिनधास्त बुकिंग करा. ज्यांना पाहिजे त्यांनी व्हॉट्सअपला त्याच्यात ते कलरसहित मी सगळं पोस्टमध्ये बरं का, पोस्टमध्ये आपल्या youtub चॅनलच्या पोस्टमध्ये सगळ्या साड्यांचे कलर्स आणि ती साडी संपूर्णतः मी पोस्टमध्ये टाकून देईल, जेणेकरून तुम्हाला इजी जी आवडेल त्याचा फक्त प्राईस ते विचारायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला बुकिंग करू शकता. पोस्ट ज्या ठिकाणी मी post टाकलेली आहे त्यावरती देखील बुकिंग नंबर मेन्शन करते, कारण काय काय साड्या कसं होतं माहिती आहे का, जेवढी बुकिंग येईल तेवढ्या मी जास्त मागवते, कारण ट्रेंडिंग साड्या असतात त्याची बुकिंग जास्त असते, त्यामुळे त्या साड्या जास्त क्वांटिटीमध्ये मागवाव्या लागतात. त्यासाठी त्याच्या आधी 4 दिवस 8 दिवस मी post टाकत असते आणि त्यानंतर त्या साड्या मी ऑर्डर करत असते, जेणेकरून मला ही आयडिया येते की आपलं कितीपर्यंत म्हणजे किती नग जातील वगैरे ह्या गोष्टी लक्षात येतात. एक्स्ट्रा तर मागवतच असते, परंतु ते देखील लक्षात यावं यासाठी मी साडीची post पण टाकत असते आणि स्टेटस पण ठेवत असते. अशा वेगवेगळ्या प्रकारे ज्या नवीन नवीन ट्रेंडिंगच्या साड्या त्या पण आपल्याकडे अवेलेबल असतात. तर असंच नवीन आणि माहितीपूर्ण सुंदर आणि छान असं व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.